सोशल मीडियावरील खुन्नस जीवावर बेतली. टोळी युद्धातून वीस वर्षीय तरुणाचा सपासप वार करून खून. कोल्हापुरातील टिंबर मार्केट ते सुधाकर जोशी नगरकडे जाणाऱ्या मार्गावर टोळी युद्धातून गुरुवारी दुपारी एकच्या सुमारास तलवार व एडक्याच्या सपासप वार करून एका तरुणाचा खून केला. सुजल बाबासू कांबळे या वीस वर्षीय तरुणाचा आठ ते दहा जणांनी खून केला. मृताच्या नातेवाईकांनी व मित्रांनी सीपीआर आवारात मोठी गर्दी केली आहे. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. सुधाकर जोशी नगरातील एका चौकात सुजल कांबळे व त्यांचे मित्र गुरुवारी दुपारी गप्पा मारत बसले होते. यावेळी तीन दुचाकीवरून आलेल्या आठ ते दहा जणांनी हल्ला केला. हल्लेखोरांनी पाठलाग करून सुजलच्या पाठीत, पोटावर आणि हातावर गंभीर वार केले. तो रस्त्यातच रक्ताच्या थारोळ्यात पडला. हल्ला करून संशयित पळून गेलेत. त्यानंतर गंभीर जखमी अवस्थेतील सुजल याला मित्रांनी दुचाकीवरून सीपीआरमध्ये दाखल केलं. सुजल याच्यावर हल्ला झाल्याचं समजताच संभाजीनगर वारे वसाहत येथील त्यांचे मित्र व नातेवाईकांनी सीपीआर आवारात गर्दी केली. शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा सीपीआरमध्ये दाखल झाला आहे. सुजल व त्यांच्या मित्रांची सोशल मीडियावरील पोस्टवरून आठ ते दहा दिवसापूर्वी विरोधी टोळीशी वाद झाला होता. या वादातूनच सुजलचा खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.